News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. शिवसेना उपनेते शरद दादा कोळी यांना काल सात सात दोन हजार चोवीस वार रविवार रोजी दुपारच्या सुमारास अक्कलकोट शेगाव येथील अण्णाराव उर्फ पिंटू पाटील राहणार शेगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या इस्माने जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. या इस्मावर खून, मारामारी असे विविध प्रकारचे अनेक ठिकाणी अनेक गुन्हे दाखल आहेत. हा रेकॉर्डवरचा अट्टल गुन्हेगार आहे. याने सोलापूर येथील शिवसेना भवनवर हल्ला करीन असे देखील फोनवर सांगितले आहे. त्यामुळे अशा धमकी देणाऱ्या गावगुंडास तात्काळ अटक करण्यात यावी. आठ दिवसात अटक न झाल्यास सबंध सोलापूर जिल्ह्यासह सर्व राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं जाईल असे शरददादा कोळी समर्थकांनी इशारा दिला आहे आणि सांगोला पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना नेते तुषार इंगळे, पत्रकार संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अजित गायकवाड, सांगोला तालुका उपाध्यक्ष विकास ननवरे, महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना जिल्हाध्यक्ष माया रणदिवे, जयश्री सावंत, माधुरी दमानी, बंडू तोरणे, अनिल ननवरे इत्यादी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सांगोला पोलीस स्टेशनमध्ये याचं कारण म्हणजे आमचे शिवसेनेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये अठरा पगड बहुजनासाठी काम करणारे माननीय शरददादा कोळी यांच्यावरती काल अक्कलकोट येथील अण्णाराव उर्फ पिंटू पाटील या गावगुंडानं त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. सोलापूरमधलं ऑफिस फोडून म्हणून फोडून टाकून म्हणून धमकी दिलेली आहे. परंतु त्या गावगुंडाला आणि अशा असंख्य गावगुंडाला मला एक सांगायचं आहे, मराठवाड्यामध्ये ज्या वेळेला सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंची सभा झाली होती त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी एक वाक्य वापरलं होतं, ज्या दिवशी ज्या रंगाची गोळी माझ्या अंगाला चाटून जाईल तो रंग सबंध हिंदुस्थानामध्ये परत दिसणार नाही. मग त्या शिवसेनेचे उपनेते शरददादा कोळी हे तर काट्याकुट्यातनं घडलेलं नेतृ-, नेतृत्व आहे. त्या नेत्यावरती गोळीच काय, त्या नेत्यावरती समोर येऊन वाकडं बघण्याची तुझी ताकद नाही आणि तुम्ही जीवे मारायची धमकी देताय. परंतु ही बाब गंभीरतेने घेणे, घेणं गरजेचं आहे. म्हणून आज सबंध तालुक्यातील आमच्या शरददादा कोळीवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आज हे इथं सांगोला पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि या आरोपीला येत्या आठ दिवसामध्ये तात्काळ अटक नाही झाली तर सबंध महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचा आम्ही इशारा देत आहोत. शिवसेनेचे उपनेते शरददादा कोळी हे तर काट्याकुट्यातनं घडलेलं नेतृ-, नेतृत्व आहे. त्या नेत्यावरती गोळीच काय, त्या नेत्यावरती समोर येऊन वाकडं बघण्याची तुझी ताकद नाही आणि तुम्ही जीवे मारायची धमकी देताय. परंतु ही बाब गंभीरतेने घेणे, घेणं गरजेचं आहे. म्हणून आज सबंध तालुक्यातील आमच्या शरददादा कोळीवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आज हे इथं सांगोला पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि या आरोपीला येत्या आठ दिवसामध्ये तात्काळ अटक नाही झाली तर सबंध महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचा आम्ही इशारा देत आहोत.
News Maharashtra K nine प्रतिनिधी अजित गायकवाड, सोलापूर. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.